पूर्वीच्या काळी भाजीला जर काही नसलं तर सर्रास मसाले भाज्या, मिक्स भाज्या अशा काहीतरी भाज्या होत होत्या घरातलेच साहित्य वापरून. पण आता काळ बदलला आहे आणि सगळी परिस्थिती बदलली. जर भाजीला काही नसलं तर आपण सरळ ऑर्डर करतो आणि रेडीमेड आणून खातो. पण जर खरोखर घरातलं तुम्हाला काही खावं वाटत असेल आणि त्यातल्या त्यात घरात कुठलीही भाजी नसेल तर मग अशी भाजी एकदा ट्राय करा, खूप छान चव लागते. पाहिलं तर खूप जुनी अशी भाजी आहे, पण ती आज नव्याने मी तुम्हाला सांगणार आहे. तर आज इथं मी मिक्स डाळीपासून मसाली भाजी बनवायची ते दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे एक मी वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. तर त्याच वाटीने इथं हरभरा डाळ घ्यायची आहे एक वाटी. त्यानंतर काळी उडदाची डाळ ती घ्यायची आहे एक वाटी. तर ह्या दोन्ही तिन्ही डाळी ज्या आहेत ना त्या आपल्याला सालीसकटच घ्यायच्या आहे. तर दोन डाळी इथे मी सालवाल्या वापरलेल्या आहे. तर एक एक वाटी हरभऱ्याची डाळ आणि एक वाटी उडदाची डाळ घेतली. त्याच्या अर्धी मी इथे घेतलेली आहे मूग डाळ आणि त्याच्या अर्धी घेतलेली आहे मठाची डाळ. त्यानंतर इथे घेतलेली आहे थोडीशी दोन ते तीन चमचे चवळी आणि थोडीशी इथं घालायची आहे तूर डाळ. तर हे बाकीच्या ज्या तीन डाळी आहेत ना त्या कमी प्रमाणात आपल्याला इथे घालायचं आहे. तर भाजीचा फ्लेवर चांगला यावा यासाठी उडदाची आणि हरभऱ्याची डाळ ही जास्त वापरा, त्यामुळे भाजीची चव खूप छान येत असते. त्यानंतर आता सगळी डाळ इथे आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स करून घेतल्यानंतर ना एका पातेल्यात घालून त्याला छान आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे, म्हणजे की त्यात जी काही डस्ट असेल ती निघून जाईल. तर आता स्वच्छ पाण्याने डाळही धुवून घेऊयात. तर इथे बघा डाळ ही आपली छान धुवून झालेली आहे. तर एक कुकर घेऊया, त्या कुकरलाही धुतलेली डाळ घालायची आहे. त्यात आपल्याला घालायचं आहे पाणी. तर पाणी ना शक्यतो जास्त घाला, कारण डाळीचा जो कट असतो ना तो खूप छान तयार होत असतो. कमी जर घातला तर डाळ आहे ना क कोरडी होत असते, तर त्यासाठी भरपूर असं पाणी घाला. त्यानंतर आपल्या भाजीला कलर खूप छान यावा त्यासाठी शिजताना यातच आपल्याला थोडंसं मीठ आणि हळद घालायची आहे. तर प्रत्येक भाजीला जर जास्त हळद घातली ना तर भाजीचा कलर खूप छान येत असतो. तर आता याला झाकण लावून आपल्याला चार ते पाच शिट्ट्या घ्यायच्या आहे. तर आता इथे बघा मसाल्याची काही तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले होते. तर जितकी तुमची फॅमिली आहे ना त्या हिशोबाने इथे तुम्ही मसाला कमी जास्त करू शकतात. तर दोन मीडियम साईजचे कांदे इथे मी उभट चिरून घेतलेले होते. त्यासोबतच खोबरं आणि अद्रक लसूण. तर सुरुवातीला इथे ना ज्या कढईत किंवा तव्यावर आपण मसाला भाजतो तर त्यातच टाकून आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. तर आता गॅसवर कढई ठेवूयात आणि त्यात थोडंसं तेल घालून छान काळपट लाल कलर येईपर्यंत याला कांद्याला मस्त आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यात आधी अजिबात मॉइश्चर राहायला नको, एकदम काळवट असा कलर आला तरीही चालेल, कारण इथे आपण काळ्या मसाल्याची भाजी करणार आहोत. त्यासाठी कांदा पूर्णपणे आपल्याला काळा पाहिजे अशा पद्धतीचा. तर कांदाही छान भाजून झालेला आहे. तर जेव्हा कांदा आहे ना चिरतो ना त्यावेळेस त्याची क्वांटिटी जास्त दिसते आणि भाजला की तो कमी होऊन जातो. तर त्यासाठी घेतानाच कांदा थोडा जास्त घ्या. तर त्यानंतर लगेचच इथे आपल्याला खोबरंही भाजून घ्यायचं आहे. तर जितका आपण इथे कांदा घेतो ना तर त्याच्या अंदाजानुसारच इथे आपल्याला खोबरं बरोबरीचं घ्यायचं आहे. तर तेल न घालताच खोबरं आपल्याला इथे काळवट होईपर्यंत भाजायचं आहे. तर छान आपल्या कलर खोबऱ्यालाही छान कलर आलेला आहे. जर खोबरं आणि कांदा छान भाजून घेतला ना तर भाजीचा कलर खूप सुंदर येत असतो. तर त्यानंतर आता अद्रक टाकून घेतलेली आहे. तर आता इथे बघा ओला लसूण असल्यामुळे तर लसूणसुद्धा मी थोडासा भाजून घेत आहे. आणि हो, लसूण भाजण्याचं कारण एक, जर लसूण थोडा भाजून घेतला ना तर जो आपल्याला जळकी लागण्याचा प्रॉब्लेम असतो किंवा ॲसिडिटी होते मसाली भाजी खाल्ल्यानंतर, तर ती होत नाही. तर आता चला सगळे मसाले टाकून घेऊयात एका मिक्सरच्या भांड्यात. तर जे मसाले मी भाजून ठेवलेले होते ते पूर्णपणे गार करून घेतलेले आहे, ते टाकून घेऊयात मिक्सरच्या भांड्यात. तर आता यात काही मसाले आणि चटणी ॲड करूयात. तर सुरुवातीला जी अद्रक आपण ठेवलेली होती तिचे तुकडे करून यात मी टाकून घेतलेले आहे. त्यानंतर ठरलेले जे आपला चमचा असतो ना मसाल्याच्या डब्यात आपल्याला जितकी चटणी मसाला लागतो प्रमाणातच आपल्याला इथे मसाल्यात ॲड करायचा आहे. तर सुरुवातीला इथे मी खडा मसाला घेतलेला होता एक मोठा चमचा भरून, तर त्याच्या दुप्पट इथे आपल्याला घ्यायची आहे चटणी. तर कधीही लक्षात ठेवा, चटणीच्या मसाल्याच्या दुप्पटच आपल्याला चटणी घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी नेहमी सांगत असते की माझ्या प्रत्येक भाजीला मी अंबारी मसाला वापरत असते, कारण मला त्याची सवयसुद्धा झालेली आहे आणि भाजीला चवसुद्धा छान येते. तर इथे मी अंबारी मसाला वापरलेला आहे दीड चमचा आणि थोडासा माझा घरगुती मसाला होता तो सुद्धा मी इथे ॲड केलेला आहे. तर छान आपल्याला याला बारीक करून घ्यायचं आहे. तर पाणी घालून इथे बघा अशा पद्धतीचं वाटण तयार झालेलं आहे. तर आता हे वाटण आपल्याला छान तळून घ्यायचं आहे कढईत. तर त्याआधी इथे बघा आपली डाळही शिजून झालेली आहे. तर त्याचे चार ते पाच शिट्ट्या आपण घेतलेल्या होत्या. तर अशा पद्धतीची आपली डाळ छान शिजून गाळ झालेली आहे. तर डाळ शिजणं खूप गरजेचं असतं, तरच त्याच्या कटात त्याचा पूर्ण अर्क उतरतो आणि भाजीची चव खूप छान लागत असते. तर शिजवलेल्या डाळीत जर थोडेफार काही कण राहिलेले असतील तर थोडं रवीने घुसळलं तरीही चालेल, पण डाळ एकदम मऊ शिजलेली आहे तर काही गरज वाटत नाही. तर चमच्याच्याच मदतीने थोडंसं मी इथे दाबून घेत आहे. तर आता माझा मसालाही तळायला घेऊयात. तर गॅसवर ठेवलेली आहे कढई, त्यात घालूयात भरपूर असं तेल. तर मसाले भाजी म्हटलं ना तर त्याला तर्री भरपूर लागत असते, तर तुमच्या गरजेनुसारच तुम्ही तेल कमी जास्त करू शकता. तर मला जितकं तेल इथं हवं आहे तितकं मी यात कढईत घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आता यात आपण मसाला टाकून छान तेल सुटेपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे तळून घ्यायचं आहे. तर जितका मी मसाला बनवलेला होता ना तो सगळाच मसाला मी यात ओतून छान आपल्याला तेल सुटेपर्यंत तळायचा आहे. आणि मसाला तळत असताना इतकं लक्षात ठेवा की गॅस मीडियम असायला हवा. जर फुल गॅसवर मसाला तळला ना तर तो कच्चा राहतो आणि भाजीचा फ्लेवर छान येत नाही. तर मीडियम गॅसवरच वेळ लागला तरीही चालेल, पण मसाला छान तेल सुटेपर्यंत तळून घ्यायचा असतो.
याच्या आधीसुद्धा मी खूप साऱ्या भाज्यांची रेसिपीज माझ्या चॅनलवर आधीही दिलेली आहेत, ते सुद्धा नक्की चेक करा, कारण रोजच्याच भाज्या ज्या असतात ना त्या मी तुमच्यासाठी इथे दाखवत आहे, तर नक्की ट्राय करा. तर बघा मसाला छान आपला तळत आला, त्याला तेल सुटलं ना की फ्लेवरसाठी इथे ऑप्शनल आहे, पण थोडा कढीपत्ता घातला ना तर भाजीची चव खूप छान येत असते. तर आता कढीपत्ता घालूयात आणि त्यानंतरच यात घालूयात पूर्ण शिजून घेतलेली आपली मिक्स डाळ. तर पूर्ण डाळ पाण्यासकटच आपल्याला यात ॲड करायची आहे. तर थोडं पाणी इथे मला कमी वाटत होतं, तर मग आता जे मसाल्याचं भांडं होतं ना ते धुवून यात पुन्हा थोडं पाणी मी ॲड करत आहे. चवीला खूप छान अशी ही भाजी लागत असते आणि यासोबत जर बाजरीची भाकरी असली ना तर खूपच मस्त कॉम्बिनेशन जमत असतं. तर तुम्ही ही नक्की ट्राय करा बरं का, खूप छान लागते ही मिक्स भाजी. जर ही मिक्स भाजी तुम्हाला मसाल्याची नसल बनवायची ना तर ही हिरवी मिरचीसुद्धा आपण बनवू शकतो. फक्त वाटण जे असतं ना ते संपूर्ण हिरवी मिरचीचं बनवावं लागतं. आणि हो, जर हिरवी मिरचीची ही मिक्स भाजी जर तुम्हाला बनवायची असेल तर मला कमेंट करून नक्की हो सांगा, तुमच्यासाठी मी नक्की ट्राय करेल. तर बघा भाजीलाही छान उकळी आलेली आहे आणि त्याची जी तर्री आहे ना ती पूर्ण साईडने जमा झालेली आहे. तर गरजेनुसार यात मीठ घालूयात आणि तुम्हाला हवी तशी घट्ट पातळ बघून याला आपल्याला उकळून घ्यायची आहे. तर अशाच जर तुम्हाला रोजच्या भाज्या बघायच्या असतील तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास धन्यवाद.